काँग्रेसची सभा नागपुरातील बहादुरा येथील याच मैदानावर होते आणि त्या सभेकरता काँग्रेसचे शीर्षस्थ नेते पोहोचत आहे आणि संपूर्ण काँग्रेसचे म्हणजे देशातील केंद्रातील सर्व मुख्य नेते, देशभरातील जे सगळे विविध राज्याचे मुख्यमंत्री काँग्रेसचे सगळेजण नागपुरातील या महारॅलीत सहभागी होणार आहे आणि त्याकरता भव्य असे तीन स्टेज बनवण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो, माझा सहकारी रत्नशील सुद्धा दाखवू शकतो. मी जो उभा आहे तो मुख्य स्टेज, त्याच्या बाजूला डावीकडे आणि उजवीकडे एक एक स्टेज बनवण्यात आला, एक व्यासपीठ बनवण्यात आलं आहे. अतुल लोंढे मुख्य प्रवक्ते आपल्यासोबत. कशा पद्धतीने आसन व्यवस्था आहे, हे भव्य तीन स्टेज बनवण्यात आले आहे. अतुल, कशा पद्धतीने आसन व्यवस्था आणि किती संख्येने लोक येतील?
आपण या ज्या स्टेजवर उभा हा मेन स्टेज आहे. इथे सोनियाजी, खरगेजी, राहुलजी, प्रियंकाजी, सी डब्ल्यू सीचे सगळे सदस्य, त्याच्यानंतर पी सी सी म्हणजे प्रदेश काँग्रेसचे वेगवेगळ्या प्रदेशांचे मुख्य, नंतर मुख्यमंत्री आमचे सगळे, सी एल पी जे आहेत विधिमंडळाचे नेते, हे सगळे या स्टेजवर असतील. प्रदेशचे आणि आमदार जे बाहेरून येतील ते त्या स्टेजला असतील आणि इतर नेते जे आहे मोठे नेते ते उजव्या बाजूला असतील. या तिन्ही स्टेजवर जे आहे जवळजवळ सहाशे नेत्यांच्या बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे. राष्ट्रीय पक्ष काय असतो हे खरं दाखवणारे हे तीन स्टेज आहे.
तर अगदी बरोबर आहे. खरं तर लोकसभेचं बिगुल या सभेच्या निमित्ताने वाजणार आहे आणि थेट विदर्भातून हुंकार देण्यात येणार आहे काँग्रेसकडून. कोणकोणते शीर्षस्थ नेते संबोधित करतील, कोणाचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं प्रत्येकाचंच राहणार आहे, पण शीर्षस्थ नेत्यांचं भाषण साधारणतः किती वाजता होईल आणि किती संख्येने सगळे काँग्रेस जे कार्यकर्ते ते उपस्थित राहणार आहे?
सभा एक दोनच्या आसपास सुरू होईल. तीन वाजता मूळ सभा सुरू होईल आणि पाच साडेपाच पर्यंत ही सभा संपून जाईल. खरगेजी आहेत, सोनियाजी आहेत, राहुलजी आहेत, प्रियंकाजी आहेत, यांच्या भाषणं होतील. बाकी भाषणाची लिस्ट जी आहे ती उद्याच आपल्याला वेळेवर कळेल. पण एक गोष्ट मात्र नक्की की जेव्हा जेव्हा काँग्रेसचं अधिवेशन नागपूरमध्ये झालं त्याच्यानंतर देशाचा इतिहास बदललेला आहे. एकोणीसशे एकोणीसमध्ये वीसमध्ये जेव्हा इथे झालं त्याच्यानंतर पहिलं राष्ट्रीय स्तरावरचं आंदोलन, सगळा देश म्हणून आपण जे एकत्र उभं राहिलो ब्रिटिशांच्या विरोधात, त्या असहकार चळवळीचा पहिला ठराव इथे पारित झाला. त्यानंतर एकोणीसशे एकोणसाठमध्ये इंदिराजींना अध्यक्ष करण्याचा ठराव नागपूरच्या अधिवेशनात झाला. आणि मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आणीबाणीनंतर इंदिराजी हारल्या त्याच्यानंतर एकोणीसशे ऐंशीला पहिली सभा कस्तुरचंद पार्कवर झालेली होती. पहिली सभा लोकसभेचं बिगुल फुंकणारी, आणि काँग्रेस सत्तेत आलं होतं. आज काहीशी अवस्था जी आहे ती अशीच आहे देशाची की देशामध्ये उत्पन्न जे आहे त्याची तफावत जी आहे ती फार मोठी झालेली आहे. तीन चार लोक श्रीमंत होत आहेत आणि त्याला अर्थव्यवस्थेचं नाव देतात. अर्थव्यवस्था म्हणजे समाजातला प्रत्येक सेक्शन त्याला आर्थिक विकासाचा फायदा झाला पाहिजे. तसं न होता काही मुठभर लोकांना फायदा होतो आहे. ही जी आर्थिक विषमता आहे याच्याविरुद्धची लढाई आहे. महिलांच्या संदर्भामध्ये बातम्या जरी किती मीडियाने दाबल्या तरी परिस्थिती आज महिलांच्या सुरक्षेची अतिशय गंभीर आहे.
बेरोजगारी इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की हा बॉम्ब कधी फुटेल याचं काही गॅरंटी नाही आहे. म्हणजे बेरोजगारीच्या विरोधात, महागाई, आज गृहिणींना घर चालवणं कठीण झालेलं आहे. असे अनेक विषय जे आहे ते विषय घेऊन है तयार हम पुन्हा एकदा Nagpur जे आहे तो ते या दीक्षाभूमीचं Nagpur, सर्वधर्म समभावाच्या बाबा ताजुद्दीनचं Nagpur जे आहे ते पुन्हा एकदा इतिहास घडवायला तयार आहे.
अ- अगदी बरोबर. नागपूरचीच निवड काय झाली? अजून एक अ, योगायोग म्हणता येईल का? दक्षिणेकडे काँग्रेसला दोन्ही राज्यात मोठं यश मिळालं, दक्षिण नागपुरातच सभा येते, रेशीमबाग दक्षिण नागपुरातला, आपलं निवासस्थान पण दक्षिण पूर्व नागपूरच्या जवळ आहे. हा योगायोग दक्षिणेकडला काँग्रेस करता लाभदायी आहे. कसं पाहता या सगळीकडे? कारण दक्षिण नागपूरला ही सभा होत आहे, काही विशेष आयोजन?
नाही नाही एक गोष्ट लक्षात घ्या, ही जागा पूर्ण देशाला जोडणारी आहे. हा आउटर नव्वद किलोमीटरचा रिंग रोड जो आहे, आउटर रिंग रोड, तो राज्यातून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जो आहे तो इथे सोडेल. एक लक्षात घ्या, म्हणजे इथे भारत जुळणार आहे, इथे भारत जुळणार आहे आणि इथून विजयी काँग्रेसची घोडदौड जी आहे ती सुरू होणार आहे आणि त्याचं हे बिगुल आहे. अचानकपणे सुचणे, अचानकपणे नागपूरचं नाव पुढे येणे, त्यामुळे काहीतरी प्रभू रामचंद्राचा काहीतरी उद्देश आहे.
अ, किती संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे? अनेक ब्लॉक्स दिसत आहे, विशाल असं मैदान आहे. किती एकरचं हे मैदान, किती अ, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे?
चोवीस एकरचं आहे. ह्या भिंती पलीकडचं पण आता भिंत ती निघून, प्रिकास्ट भिंत आहे ती निघून जाईल. चोवीस एकरचं हे मैदान आहे. हे पूर्ण मी तुम्हाला सांगतो दहा लाख लोक येतील. Nagpur हे संपूर्ण काँग्रेसमय झालेलं दिसेल आपल्याला. पण आम्ही शहरामध्ये लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून ह्या ग्राउंडची निवड केली आणि कारण रिंग रोड इथे यूज आहे, उमरेड रोडचा जो फ्लायओव्हर आहे तिथून सगळे लोक खाली उतरतील, तिथेच पार्किंगची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या मंगल कार्यालयामध्ये जेवणाच्या व्यवस्था वेगवेगळ्या राज्यातून येणाऱ्या सगळ्या लोकांनी स्वतः केलेल्या आहे. त्यामुळे प्रत्येक मोठ्यातला मोठा नेता हा कार्यकर्ता म्हणून इथं काम करतोय.
तर खरं तर आज चेहऱ्यावर खूप आनंद आणि जोश सुद्धा आपल्याला दिसत आहे. खरं तर काँग्रेसची जोरदार अशी तयारी या संपूर्ण सभेकरता आहे. दक्षिण नागपूरच्या बहादुरा येथील भारत जोडो मैदान असं काँग्रेसने या मैदानाला नाव दिलंय. तिथून एक जोशपूर्ण असं वातावरण संपूर्ण देशात काँग्रेसच्या दृष्टीने व्हावं, त्या दृष्टीने एक रणशिंग या मैदानातून याच व्यासपीठावरून फुंकलं जाणार आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.